तुळ राशीच्या जीवनात काही घटना अशा घडतात की वाटतं सगळं संपलं, पण खरं तर त्या क्षणातूनच नवीन अध्यायाची सुरुवात होत असते. सध्या तुळ राशीचा ग्रहयोग असा चालू आहे की ज्या व्यक्तीने हा काळ पूर्ण समजून घेतला त्याला पुढील सहा महिन्यात नशिबाचा असा विस्फोट होणार आहे की आयुष्यभराची दिशा बदलेल. हा काळ भयानकही आहे, कारण काही जुने अध्याय अचानक कोसळणार, पण हा काळ गोडही आहे, कारण त्या कोसळण्यामागे परमेश्वराचा अप्रतिम आशीर्वाद आणि नवीन भाग्याचे आगमन दडलेले आहे. तुळ राशीच्या जीवनात कोणता टर्निंग पॉइंट येणार आहे, ते कोणते संकेत आधी दिसतात आणि कोणत्या गोष्टी अचानक संपतील आणि कोणत्या गोष्टी नव्याने उभ्या राहतील याचा एक अत्यंत खोल आणि तपशीलवार उलगडा मिळेल. तुळ राशी आता जुने नातेसंबंध अचानक दूर होतील, आध्यात्मिक शुद्धीकरणाची सुरुवात होईल. तुळ राशीचे मन नेहमी नात्यांना धरून ठेवते, पण सध्याचा ग्रहयोग असा आहे की जे लोक तुमच्या आयुष्याला थांबवून ठेवत होते त्यांच्यात स्वार्थ, मस्तर, दडपण किंवा खोटा प्रेमभाव होता, ते एक एक करून दूर जातील. हे अचानक घडेल. फोन कमी येणे, वागणूक थंड होणे, अनावश्यक वाद वाढणे आणि तुमच्या प्रयत्नांची कदर न होणे हे दिसता त्रासदायक आहे, म्हणून हा टप्पा भयानक वाटतो. पण यामागे एक दिव्य प्रक्रिया चालते. तुमच्या जीवनातून चुकीची ऊर्जा, चुकीचे लोक आणि चुकीचे विचार दूर केले जात आहेत, जेणेकरून तुमच्यासाठी खऱ्या यशाचा आणि प्रेमाचा मार्ग मोकळा होईल. हा टर्निंग पॉइंट जितका दुखावणारा तितकाच मुक्त करणारा आहे. अचानक नवीन निर्णय, नवीन दिशा आणि धाडस जागृत होईल. तुळ राशीला नेहमी काय करावे हा प्रश्न छळतो, पण आता ग्रहांची चाल अशी आहे की तुमच्या मनावरचे धुके अचानक दूर होईल. जी योजना अनेक वर्षांपासून डोक्यात होती पण तुम्ही पाऊल उचलू शकत नव्हता, ती योजना अचानक स्पष्ट होऊन पुढचा मार्ग उघडेल. असा क्षण येतो की मनात एक अंतर्ज्ञान येते आणि तुम्ही विचार न करता योग्य दिशेने निर्णय घेता. हे निर्णय तुमचे जीवन पूर्णपणे बदलतील. हा टप्पा भयानक असतो कारण बदलाचा भय असतो, पण गोड असतो कारण हा बदल तुमचे आयुष्य उंचीवर घेऊन जातो. आर्थिक जीवनात रहस्यमय उघड, अडकलेला पैसा आणि संधी स्वतः येऊ लागतात. आर्थिक ताण, अडथळे, थकलेले व्यवहार, संपत नसलेली कर्जे यांचा शेवट जवळ येत आहे. पैसा मिळण्याचे मार्ग एक एक करून उघडतील. कधी वाटतं काहीच होणार नाही आणि अचानक कुठून तरी एखादी रक्कम मिळते. कधी वाटतं काम बंद आहे आणि अचानक मागणी वाढते. कधी वाटतं प्रयत्न वाया जात आहेत आणि अचानक सगळं जुळून येतं. हे सर्व ग्रहांच्या मजबूत दृष्टीमुळे घडत आहे. हा टप्पा गोंधळात टाकणारा असला तरी हा धनलाभाचा शुभ काळ उजळून येण्याचा संकेत आहे. शत्रू आता स्वतः मागे हटतील. चुकीच्या लोकांचा खेळ संपेल. ज्यांनी तुमच्यावर मस्तर केला, कट रचले, चुकीच्या गोष्टी पसरवल्या, तुम्हाला खाली ओढण्याचा प्रयत्न केला, ते आता मागे पडणार आहेत. त्यांची ताकद, त्यांची ऊर्जा, त्यांचे षडयंत्र स्वतःच कमकुवत होणार आहे. तुम्हाला प्रतिकार करण्याची गरजही भासणार नाही. न्याय तुमच्या बाजूने वळतोय आणि तुमचा स्वभाव, तुमची शांतता, तुमचा प्रामाणिकता आणि यांचं फळ आता दिसणार आहे. हा टप्पा सुरुवातीला भयानक वाटतो, कारण शत्रूची हालचाल वाढते, पण शेवटी हा टप्पा गोड ठरतो, कारण त्यांचा प्रभाव संपून तुमचा मार्ग स्वच्छ होतो. तुळ राशी, घरातील तणाव कमी होईल, चुकीच्या व्यक्तींचा प्रभाव समाप्त होईल. तुळ राशीच्या घरात गेले काही महिने किंवा वर्षे काहीतरी तणाव जाणवत होता. घरातील एखादी व्यक्ती वाद निर्माण करत होती, वातावरण भारी होत होतं किंवा गैरसमज वाढत होते. आता त्या व्यक्तीचा प्रभाव कमी होईल किंवा ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाईल. घरातील ऊर्जा हलकी होईल, शांतता निर्माण होईल. घरातला एक मोठा अडथळा हटल्यासारखं जाणवेल. यामुळे कौटुंबिक आयुष्यात नवा सुखद गोड अध्याय सुरू होईल. कर्माचा अंतिम धडा, मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक उंच भरारी घ्याल. तुळ राशी गेल्या काही काळात मोठे कर्मपर धडे शिकत आली आहे. जितकं वेदनादायक तितकंच शिकवणारं. आता हा धडा अंतिम टप्प्यात आहे. अंतिम टप्पा कठीण असतो, ज्यामुळे जीवनात अचानक तणाव, अनपेक्षित घटना किंवा भावनिक विस्फोट होऊ शकतात. हे भयानक आहेत, पण या अंतिम साफसफाईनंतर तुमच्या जीवनात असा गोड, शांत आणि सुवर्णकाळ सुरू होईल की मागील सर्व कष्ट अर्थपूर्ण वाटतील. हा टर्निंग पॉइंट तुम-, तुमच्या संपूर्ण कर्मचक्राला नवी दिशा देतो. प्रेमजीवनात स्थिरता आणि खोल शांतता येईल. प्रेमसंबंधात गोंधळ, गैरसमज, दुरावा हे आता कमी होऊ लागतील. नवीन व्यक्ती येऊ शकते, ज्यामुळे मनात विश्वास निर्माण होईल. जुने नाते असेल तर ते पुन्हा शांत, स्नेहपूर्ण आणि स्थिर होईल. भावनिक वेदना आता बऱ्या होतील. हा कालखंड प्रेमाच्या स्वरूपाला नवीन आकार देतो. मधुर, प्रामाणिक आणि दीर्घकाळ टिकणारा. आरोग्यात मोठी सुधारणा होईल. शरीर आणि मनावर नवचैतन्य होणारा ताण, बेचैनी, मानसिक दडपण, झोपेचे प्रश्न हे आता कमी होणार आहेत. तुळ राशीचा चेहरा उजळेल, ऊर्जा वाढेल आणि मन स्थिर होईल. शरीरात हलकेपणाची भावना येऊ लागेल. हा आरोग्य सुधारण्याचा काळ तुळ राशीचा संपूर्ण भाग्य बदलण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तुळ राशी आता आत्मविश्वासाची पुनर्जन्मयात्रा असेल. तुळ राशीचा आत्मविश्वास अनेक झटके खाऊन कमकुवत झाला होता, पण आता ग्रहस्थिती आत्मविश्वासाचा नवा प्रकाश पेटवते. तुम्ही जे निर्णय घ्याल, जे पाऊल उचलाल त्यात प्रचंड धैर्य, स्पष्टता आणि शक्ती असेल. हा आत्मविश्वास तुमच्या पुढील सुवर्णकाळाचे दार उघडेल. नशिबाचा विस्फोट होईल. योग्य क्षणी योग्य जागी योग्य दार उघडणे. अचानक अशी घटना, अशी व्यक्ती, अशी संधी किंवा असा प्रस्ताव येईल की तुमचं जीवन एका क्षणात बदलून जाईल. जिथं अडथळे होते तिथं आता वेग येईल. जिथं दारे बंद होती तिथून प्रकाश येईल. जिथं आशा नव्हती तिथं चमत्कार उभा राहील. हा क्षण गोड आहे. हा क्षण तुम्हाला जीवनाच्या सर्वोत्तम टप्प्यात नेऊन ठेवेल. तुळ राशीच्या जीवनात सुरू झालेला हा काळ साधा नाही. हा एक असा बदल आहे ज्यात भाग्य स्वतः तुमच्याकडे झुकत आहे. पण त्याआधी तुम्हाला काही अंतिम परीक्षा दिल्या जात आहेत. ज्या घटना सध्या घडत आहेत त्या वरवर संकटांसारख्या दिसतात, पण त्या प्रत्यक्षात तुमचं भवितव्य शुद्ध, मजबूत आणि तेजस्वी बनवण्यासाठीच्या परमेश्वराच्या योजना आहेत.
तुम्हाला सध्या जे लोक सोडून जात आहेत, जे नाते हळूहळू तुटत आहेत, जे काम थोड्या काळासाठी थांबत आहेत, हे सर्व नकारात्मक वाटत असलं तरी हेच त्या बदलाचा प्रथम टप्पा आहे. कारण तुळ राशीच्या जीवनातून चुकीची ऊर्जा जाईपर्यंत ब्रह्मांड तुम्हाला शुभ ऊर्जा देत नाही. ज्यांना तुमचं मन दुखवायचं होतं, ज्यांनी तुमचा फायदा घेतला, ज्यांनी तुमच्यात भीती निर्माण केली, हे सर्व लोक तुमच्या भविष्याच्या मार्गातून दूर केले जात आहेत. या बदलानंतर तुमच्या जीवनात येणार आहे एक असा अध्याय ज्यामध्ये तुमच्या घरात शांततेची लहरी पसरतील, मनात आत्मविश्वास पुन्हा जागा होईल, आर्थिक जीवनात स्थिरता, सुरक्षितता आणि प्रगती दिसू लागेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या कर्माचा अडथळा दूर होऊन नशिबाचा प्रवाह मोकळा होईल. तुळ राशीचे लोक स्वभावाने शांत, समतोल ठेवणारे, न्यायप्रिय आणि संवेदनशील असतात. त्यामुळे परमेश्वराची योजना नेहमी तुमच्यासाठी विशेष असते. उशिराने मिळते पण मोठ्या स्वरूपात मिळते. आताही तेच होणार आहे. गेल्या काही वर्षात जे पाहिलं, ताण, वेदना, गैरसमज, आर्थिक चढउतार, मनस्ताप याचा आता शेवट जवळ आला आहे. या बदलानंतर येणारा काळ तुमच्या जीवनात अनेक सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. काही तुळ राशींना अचानक सुरू झालेला व्यवसाय वाढेल, काहींना नवीन नोकरी किंवा बढती मिळेल, काहींना घर किंवा जमिनीबाबत शुभ फल मिळेल, तर काहींना प्रेमजीवनात स्थैर्य व सुखाचं नवं पर्व दिसेल. हे यश भाग्यानेच येते, पण त्यामागे तुमचं सहन करण्याचं सामर्थ्य आणि तुमचा संतुलित स्वभावही कारणीभूत असतो. एक गोष्ट निश्चित, हा काळ भयानक नाही, हा काळ परिवर्तनाचा आहे आणि हा परिवर्तनाचा शेवट गोड, तेजस्वी, समृद्ध आणि अत्यंत शुभ असेल. तुळ राशीने फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जितकं शांत राहाल तितकं भाग्य तुमच्याकडे झुकत राहील. जितकं नकारात्मक लोकांपासून दूर राहाल तितकाच तुमचा मार्ग मोकळा होईल. आता तुमच्या जीवनात काळोख संपत आहे आणि उजाडत आहे एक असं प्रभात काळाचं सूर्यकिरण जो तुमचं संपूर्ण आयुष्य प्रकाशमान करणार आहे. तुळ राशी हा तुमचा पूर्वजन्माचा काळ आहे.